नमस्कार, मी Madhuri Vaidyaa.
नमस्कार, मी उमेश चव्हाण.
उमेशजी, गुणत्रय विभाग योग याचा परिचय देताना भगवंत म्हणतात, परमभूय प्रवक्ष्यामी ज्ञानानाय ज्ञानमुत्तमम. म्हणजे आत्तापर्यंत मी तुला जे ज्ञान दिलं त्यापेक्षा उत्तम, श्रेष्ठ, दिव्य असं ज्ञान मी तुला आता सांगतो. ब्रह्मांडाची उत्पत्ती कशी झाली हे सांगताना भगवंत म्हणतात, मी या भौतिक प्रकृतीच्या पलीकडे उच्च स्तरावर ब्रह्मा आहे आणि मीच बीज प्रदान करतो, ज्याचा संयोग हा भौतिक सृष्टीमध्ये होतो आणि त्यामुळे जीवाचा जन्म होतो. पण तो जीव तीन गुणांनी बद्ध झालेला असतो, कारण प्रकृती, भौतिक प्रकृती या तीन गुणांनीच बनलेली असते. हे तीन गुण कोणते, ते काय कार्य करतात आणि त्यांच्या प्रभावाखाली मनुष्य कोणती कर्म करतो आणि त्या कर्मांमुळे हे गुण त्याला कोणती गती प्रदान करतात हे परमेश्वरांनी सांगितलं आहे, भगवंतांनी सांगितलं आहे. पुढे ते म्हणतात की जो जीव या तीन गुणांच्या प्रभावाखाली येत नाही तो त्या गुणांच्या पलीकडे जातो, गुणातीत होतो आणि ब्रह्माकडे जाण्याचा मार्ग शोधून तो ब्रह्मस्वरूप होतो आणि त्यामुळे जेव्हा सृष्टी निर्माण होते तेव्हा पुन्हा त्याचा जन्म होत नाही आणि जेव्हा प्रलय होतो तेव्हा त्याला मरणाचीही भीती नसते, कारण त्याला मरण येत नाही. पण जे जीव या तीन गुणांनी बद्ध झालेले असतात ते मात्र पुन्हा पुन्हा जन्म घेतात आणि पुन्हा पुन्हा मृत्यू पावतात. गुणांची नव्हे तर जीवाची स्थिती. या स्थितीत तीन आहेत. पहिला जन्म, नंतर स्थिती म्हणजे त्याचं जगणं आणि त्यानंतर मृत्यू. आणि ते प्रदान करणारा पैकी पहिला प्रजापती जो उत्पत्ती करतो, विष्णू जो स्थिती राखतो आणि शिव महेश जो प्रलय करतो. ज्ञानेश्वर माऊली त्यांनी अवघ्या 15व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली आणि ती मराठीत लिहिली आहे आणि हे भगवद्गीतेवर केलेलं भाष्य आहे. यामध्ये 111व्या ओळीमध्ये ज्ञानेश्वर लिहितात, पै ब्रह्मा प्रातःकाळू, विष्णू तो माध्यान्ह वेळू, सदाशिव सायंकाळू. तर असा हा गुणत्रय विभाग योग. आता या विभागातले काही श्लोक आणि त्यांचे अर्थ उमेशजी, तुम्ही आम्हाला सांगा.
हो, नक्कीच. नमस्कार. ताईंनी गुणत्रय विभागाचं चांगल्या पद्धतीने आपल्यासमोर परिचय दिलेला आहे. पण यापूर्वी मी एक आपली जी एक चुकीची धारणा असते गुणांबद्दलची, ती मी आपल्यासमोर ठेवतो. भगवान श्रीकृष्णांनी तिसऱ्या अध्यायामध्ये 27 नंबरचा श्लोक आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे की प्रकृते क्रियमाणानि गुणै कर्माणि सर्वश अहंकार विमूढात्मा कर्ता अहमिति मन्यते. ते म्हणतात की अहंकाराने युक्त जो असलेला व्यक्ती असतो त्याला असं वाटत असतं की आपणच सर्व कार्यांचा आपण करता आहोत असं त्याला वाटत असतं. परंतु वास्तविक पाहता हे प्रकृतीपासून उत्पन्न झालेले तीन गुण आहेत, हे आपल्याकडून हे सर्व कार्य करून घेत असतात. आता गुणत्रय विभागामधले 1 ते 10 पर्यंतचे श्लोक आणि त्यांचा अर्थ मी आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की परमभूय प्रवक्ष्यामि ज्ञानानाम ज्ञानमुत्तमम यज्ञात्वा मुनय सर्वे पराम सिद्धिमितो गता. ते म्हणतात की ज्ञानामधील अतिउत्तम परम ज्ञान मी तुला पुन्हा एकदा सांगतो, जे जाणल्यामुळे सर्व मुनींना या जगात परम सिद्धी प्राप्त झालेली आहे. इदम ज्ञानमुपाश्रित्य मम साधर्म्यमागता सर्गेपि नोपजायते प्रलय न व्यथन्ति च. हे ज्ञान धारण करून मनुष्य माझ्या दिव्य स्वभावाला प्राप्त होतो. त्यामुळे तो सृष्टीच्या आरंभी जन्म घेत नाही आणि प्रलयकाळी व्याकुळ सुद्धा होत नाही. मम योनिर महद्ब्रह्म तस्मिन गर्भम ददाम्यहम संभव सर्वभूतानां ततो भवती भारत. माझी महद्ब्रह्मरूप मूळ प्रकृती ही सर्व भूतांची योनी म्हणजे गर्भधारणा करण्याचे स्थान आहे आणि मी त्या ठिकाणी सर्व भूतांची, सर्व प्राणीमात्रांची स्थापना, निर्मिती करतो. चौथ्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सर्व योनिषु कौन्तेय मूर्तय संभवंती या तासाम ब्रह्म महद योनिर अहम बीज प्रदपिता. ते म्हणतात की सर्व योनींमध्ये जेवढ्या मूर्त्या उत्पन्न होतात त्या सर्वांची योनी म्हणजे गर्भ महद्ब्रह्म आहे आणि जीवाची आणि बीजाची स्थापना करणारा पिता मी आहे. पाचव्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सत्वम रजस्तम इति गुणा प्रकृती संभवा निबध्नन्ति महाबाहो देहे देहे नमोव्ययम.
ते म्हणतात की सत्व, रज आणि तम हे तीन गुण प्रकृतीपासून उत्पन्न झालेले तीन गुण आहेत आणि हे तीन गुण अविनाशी जीवाला देहामध्ये बांधून ठेवतात. आता पुढील श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण त्या तीन गुणांचं ची कार्य कशी चालतात त्यांचं वर्णन भगवान श्रीकृष्णांनी केलं आहे. ते म्हणतात की तत्र सत्वम निर्मलत्वात प्रकाशकमनामयम सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन चानघ. ते म्हणतात की सत्वगुण जो आहे तो निर्मळ आणि प्रकाशमय आहे आणि तो जीवात्माला सर्व पापांपासून मुक्त करतो आणि तो सुखसंबंधीच्या आणि ज्ञानासंबंधीच्या भावनेने जीवात्माला बांधून ठेवतो. रजोगुण जो आहे तो रागस्वरूप आहे हे तू जाण. तो रजो रागात्मकम विद्धि तृष्णा संग समुद्भवम तन्नी बंधानी कौंतेय कर्मसंगीन देहिनम.
रजोरागात्मक.
ते म्हणतात की रजोगुण जो आहे तो राग स्वरूप आहे तो जाण. आणि हा जो रजोगुणामुळे इच्छा आणि आसक्ती उत्पन्न होत असते असं मग भगवान श्रीकृष्ण म्हणतात. आणि हा जो रजोगुण जो आहे तो कर्माच्या आसक्तीने जीवात्माला देहामध्ये बांधून ठेवत असतो. तमोगुण जो आहे तो अज्ञानापासून उत्पन्न झालेला आहे असं तू जाण. आणि हा जो तमोगुण जो आहे तो सर्व देहधाऱ्यांना मोहित करतो आणि प्रमाद, आळस आणि निद्रेने जीवात्माला बांधून ठेवतो. सत्वम सुखे संजयती रजकर्मणी भारत ज्ञानमावृत्य तू तम प्रमादे संजयतु. सत्वगुण जो आहे तो जीवात्माला सुखाने बांधून ठेवतो. रजोगुण जो आहे तो सकाम कर्माने बांधून ठेवतो आणि तमोगुण जो आहे तो ज्ञानाला झाकून प्रमाद म्हणजे मूर्खपणाने बांधून ठेवत असतो. आणि या तीन गुणांचं कार्य कसं चालतं ते 10व्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे. ते म्हणतात की रजस्तमश्चाभिभूय सत्वम भवती भारत रजसत्वम तमश्चैव तमसत्वम रजस्तथा. ते म्हणतात की रजोगुण आणि तमोगुण यांना दाबून सत्वगुण वाढत असतो, रजोगुण आणि सत्वगुणाला दाबून तमोगुण वाढत असतो आणि तमोगुण आणि सत्वगुणाला दाबून रजोगुण प्रभावित होत असतो. अशा प्रकारे या गुणांचं कार्य चालत असतं.
आतापर्यंत आपण त्यांचं कार्य आणि ते कसे एकदा पुढे तर एकदा मागे असे होत असतात हे आपण पाहिलं.
हो.
आता पुढच्या भागामध्ये यापुढचे सर्व श्लोक आणि त्याचे अर्थ तुम्ही आम्हाला सांगणार आहात, बरोबर?
हो, नक्कीच नक्कीच.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, पुन्हा पुन्हा व्हिडिओ पहा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. नमस्कार.
नमस्कार.